दोनशे पन्नास रुपये किमतीची एक वस्तू आहे, दहा टक्के तोट्याने विकली, तोटा झाला, काय झालाय? तोट्याने विकली, तर त्या वस्तूची विक्री किंमत किती असेल? वस्तूची विक्री किंमत किती असेल? सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा, त्याची खरेदी किंमत आहे ना ते अगोदर मांडून ठेवा. खरेदी किंमत किती आहे? दोनशे पन्नास रुपये. विक्री किंमत आहे का बघा अगोदर, विक्री किंमत नाहीये, येस लिहा. काय झाला आपला? तोटा झाला. किती टक्के? दहा टक्के तोटा झालेला आहे. तुम्ही जर असं मांडायला शिकलात तर तुम्हाला गणित लवकर समजते. विक्री किंमत काढायची आहे, तोटा झाला याचा अर्थ वस्तू किंमत कमी झाली. काय झालंय? कमी झालंय. कशातून कमी झालंय? खरेदी किमतीतून ती वस्तू कमी झाली आहे. त्यासाठी काय करा, दोनशे पन्नास याच्यावर दहा टक्के दहा टक्के हे दहा टक्के लिहिण्याची पद्धत गणितीय भाषेमध्ये अशी असते. बघा, हे शून्य कट केलं, हे शून्य कट केलं है ना, हे शून्य कट केलं, हे शून्य कट केलं. पंचवीस रुपये काय आपला हा तोटा आहे. काय आहे? तोटा आहे पंचवीस रुपये. आता मूळ किंमत किती आपली? खरेदी है ना. बघा, खरेदी वजा तोटा बरोबर विक्री बरोबर विक्री आपण लिहिलं असं दोनशे पंचवीस वजा सॉरी दोनशे पन्नास वजा पंचवीस बरोबर विक्री बरोबर विक्री किती आलं? दोनशे पंचवीस रुपये त्याची विक्री किंमत आहे. किती आहे? विक्री किंमत आहे. आपल्याला इथपर्यंत कळालं की नाही असं? मग आता कप्प्यात कसं करायचं? कप्प्यात करायचं ना आपल्याला. आता केलंय का? अरे कप्प्यामध्ये का? बघा कप्प्यात कसं करायचं बघा, हे थोडस गणिती भाषा झाली, त्यापेक्षा आपण सोपं काय करू शकतो असं लिहा. खरेदी इकडं लिहा विक्री, इकडं लिहा तोटा. तोटा म्हणजे कमी झालंय आपल्याला, काय झालंय? कमी. हा जो रखाना आहे ना, सुंदर असा रखाना तयार करून घ्या असं, म्हणजे तुम्हाला गणित करायला सोपं जाईल. त्यासाठी काय पाठ करायची आवश्यकता लागणार नाही, तुम्हाला सहज पद्धतीने येऊ शकतंय, बरोबर आहे की नाही? ह्या सगळ्यात खाली काय करा, शंभर लिहा, इथल्या शेकडा. वस्तूची खरेदी किंमत आहे दोनशे पन्नास रुपये, इथल्या दोनशे पन्नास रुपये. विक्री किंमत आपल्याकडे नाही ते एक्स लिहा. आणि तोटा जो आहे किती आहे? दहा टक्के तोटा आहे. तोटा म्हणजे मूळ किमतीमधून रक्कम कमी झाली आहे, म्हणजे शंभर मधून दहा गेले, किती उरले? बरोबर आहे का ना असं? आता ह्या दोघांना क्रॉस करून घ्या, दोनशे पन्नास गुणिले नव्वद भागिले शंभर भागिले शंभर असं करू शकतो आपण ना. बघा हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, पंचवीस गुणिले नऊ नऊ पाचा पाच नऊ काही करा पंचेचाळीस, पंचेचाळीस ला पाच, उरले किती चार, नऊ दोन्ही अठरा चार बावीस, ही त्याची विक्री किंमत आहे बघा. तुम्ही या पद्धतीने काढू शकता. फक्त तुम्हाला काय करायचे तर तोटा झाला असेल तर शंभर मधून ते दहा काय करायचे वजा करायचे, इथं ती किंमत टाकायची. सोपं आहे ना बघा. कोणत्याही जर गणित तर ह्या कप्प्यात आपण सहज पद्धतीनं शेकडेवारीच करू शकतो. त्यासाठी तुम्हाला हा कप्प्यावर थोडस इज्जत द्यायची, कप्प्याला थोडीशी, त्याला चांगलं काढायला शिका तुम्ही. त्याला डॉक्टर लिपीमध्ये लिहू नका, ते डॉक्टर लिपीमध्ये जड जाते आपल्याला. आतापर्यंत आपण तेच केलं म्हणजे जड चालेल आपल्याला, बाकी काय बी नाही.